नमस्कार, माझे नाव वेदिका रमेश घाटगे. Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदराखाली भरत मोळवडे यांनी आमच्या शाळेची व आमच्या मुख्याध्यापकांची मुलाखत घेतली आणि त्याबद्दल त्यांनी आमच्या मुख्याध्यापकांबद्दल दोन चार शब्द सांगायला सांगितलं. तर त्याबद्दल मी त्यांच्या बद्दल दोन चार शब्द सांगू इच्छिते. मी इयत्ता 9वी अ मध्ये शिकते. मी या शाळेत खरं तर 7वीमध्ये प्रवेश घेतला. तेव्हा मला असं वाटलं, अरे मला इथे कम्फर्टेबल फील होईल ना, मी आधीसारखी वावरू शकेल ना. तेव्हा मी हळूहळू शिकत गेली, वावरत गेली. माझ्या काही मैत्रिणी झाल्या, मी काही सरांशी भेटले, बोलले. तर तेव्हा मला कळलं, अरे इथे काहीच अवघड नाही आहे, इथे सगळं सहज जुळून येतं, एकदम सहज. आणि माझ्या मनात प्रश्न आला, अरे आपले मुख्याध्यापक कसे असतील, रागीट तरी नसतील का, ते आमच्याशी नीट व्यवहार करणार नाहीत. नंतर ना त्यांनी देखील आमचं पहिल्या दिवशी इतकं उत्तम पद्धतीने स्वागत केलं. मला असं वाटलं की अरे मी इथं किती वर्ष झाली की इथेच आहे. मला इथे जुना विद्यार्थी कसा असतो तशासारखं फील झालं. मग मला काही प्रश्न पडले, अरे ही गावची शाळा आणि मी आधी शिकत होते ती म्हणजे नवी मुंबई विद्यालय वाशी हायस्कूल. तर मुंबईच्या फॅसिलिटीज आणि गावच्या फॅसिलिटीज मला असं वाटलं अरे इथे खूप फरक असेल, आपल्याला तशा नाही भेटणार, वेदिका जाऊ दे. नंतर ना मला असं कळलं, अरे इथे असं काहीच नाही आहे. मी जे उपक्रम पाहिले देखील नव्हते, बघितले देखील नव्हते, ते सगळं उपलब्ध झालं ते म्हणजे आमच्या मुख्याध्यापक मोहिते सरांमुळे. मग ते सीड्स बॉल असू दे किंवा नारळी पौर्णिमे दिवशी राखी बनवून आपल्या देशसेवा करणाऱ्या सैनिकांना पाठवण्यापर्यंत अशा खूप उपक्रम आमच्या सरांनी राबवले. मग ते आमच्या स्पर्धा परीक्षांमध्ये सर प्रत्येक वेळी पावलोपावली आम्हाला मार्गदर्शन करतात. जिथे कमी तिथे आम्ही या उद्देशाप्रमाणे ते आमच्याबरोबर राहिले. खरं तर सरांचा एक अनमोल वाटा किंवा अनमोल ठेवा आमच्यासाठी आहे आणि कुठलीही शाळा ही विद्यार्थी व शिक्षक यांनी मिळूनच बनलेली असते आणि शिक्षक म्हणजे या शाळेचा आत्माच असतो. त्यामुळे मी आमच्या सरांचे खूप खूप धन्यवाद मानेन आणि माझे मनोगत इथंच थांबवते. धन्यवाद.
नमस्कार. Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरात आज आपण श्री जयवंत शामराव मोहिते, BSc B.Ed, मुक्काम पोस्ट त्रिपोली, तालुका पाटण, जिल्हा सातारा, सध्या काही दादासाहेब पाटणकर हायस्कूल इथे मुख्याध्यापक या पदावर रुजू आहेत. मोहिते सरांच्याबद्दल थोडक्यात मी शिक्षणाच्याबद्दल थोडीशी माहिती देतो. शिक्षण एक पहिली ते चौथी प्राथमिक शाळा त्रिपोली, इयत्ता पाचवी ते दहावी वाल्मिकी विद्यामंदिर तळमावले, 11वी ते 12वी science Balasaheb Desai college Patan, BSc गणित Sadguru Gadge Maharaj college Karad, B.Ed Azad college of education Satara. हे त्यांचं शैक्षणिक करिअर जे घडलं किंवा त्याच्यातून जे त्यांनी प्रेरणा घेऊन पुढे जाऊन त्यांनी त्यांचं करिअर घडवलं, त्याला सगळं जबाबदार ही शाळा आहे आणि त्यांच्या आईवडिलांचं कष्ट आहे. तर त्यांच्याकडून आपण त्यांच्या शाळेच्या माहिती जाणून घेऊया. तर आज आपण त्यांच्याकडून त्यांच्या शाळेच्या काही आठवणी आहेत त्या जाणण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
तसंच बरं का विद्यार्थी मित्रांनो, मीही ह्याच शाळेचा विद्यार्थी, दादासाहेब पाटणकर हायस्कूल. पण मी इयत्ता दहावीपर्यंत माझं शिक्षण इकडेच घेतलं. बाकी पुढची वाटचाल माझा येणाऱ्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. आणि माझी शाळा माझी आठवण हे मला का सुचलं आणि कशामुळे सुचलं, त्याला कारणीभूत ही माझी शाळाच आहे. कारण त्यावेळेला आमच्या शाळेचे वर्ग हे पत्र्याचे होते. आत्ता जी तुम्ही सुंदर इमारत जी पाहत आहात किंवा बघताय, त्या इमारतीला बघण्याचा जो आनंद आहे तो माझा आत्ता गगनात मावत नाही आहे. तर तोच त्याला शब्द नाही आहेत. कारण त्यावेळची शाळा जी मला आता आठवते, पण त्या शिक्षणाचं महत्त्व हे आत्ता कळलं, पण त्याला तेवढी वेळ निघून गेलेली असते. ती तुमच्या आयुष्यातली वेळ निघून जाऊ नये म्हणून माझा हा छोटासा प्रयत्न आहे. येणाऱ्या शिक्षकांचे अनुभव, तुमच्या येणाऱ्या मान्यवरांचे तुम्ही अनुभव अनुभवा आणि शिक्षणाचं महत्त्व काय आहे हे तुम्ही जाणून घ्या. तर तुम्ही शिक्षणावरती जोर द्या आणि सरांचे आपण विचार तर ऐकणारच आहोत.
नमस्कार. मी जयवंत शामराव मोहिते, BSc B.Ed, काही दादासाहेब पाटणकर हायस्कूल मावशी, मुख्याध्यापक. Gavakadchyavata या चॅनेलवर मला माझ्या शालेय जीवनाच्या आठवणी सांगण्याची संधी मला श्री भरत मोळावडे यांनी दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. खरोखर त्या काळच्या रम्य आठवणी, खेड्यामधल्या अगदी दुर्गम अशा त्रिपुडी गावी माझा जन्म झाला.
त्याच ठिकाणी प्राथमिक शाळा, त्यावेळेला त्या शाळेला जीवन शिक्षण विद्यामंदिर असं नाव होतं. त्या शाळेमध्ये मी पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण घेतलं. मग त्याच्यामध्ये आम्हाला म्हावशी गावचेच श्री मोळावडे सर, श्री घाडगे सर आणि श्री गुरव सर हे तीन शिक्षक होते. वर्ग पहिली ते चौथीपर्यंतचे होते. खेड्यातली दगडी इमारत आणि त्याला साईडला दोन सोपे होते. त्या सोप्यांच्यामध्ये पहिलीचा आणि दुसरीचा वर्ग भरत असे आणि मधल्या मुख्य इमारतीमध्ये तिसरी आणि चौथीचा वर्ग एकत्र असे. खरोखर त्या काळामध्ये गणवेश असा काय नव्हताच आणि इतर रंगीत कपडेसुद्धा आम्हाला कुठले मिळायचे नाहीत. ढगळ ओपनचा लांब फळके असणारा पांढरा शर्ट आणि गुडघ्यापर्यंत लोंबणारी खाकी हाफ पॅन्ट, तिला बी मोठे खिसे की ज्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी शेरभर शेंगा बसतील. त्या काळात खाण्यापिण्यासाठी खरं म्हणजे आम्हाला असाच खावा असायचा. पैसे नसल्यामुळं दुकानाचे वगैरे चेन आम्हाला परवडत नसे किंवा गावामध्ये खेड्यामध्ये दुकानंसुद्धा नसत. त्यामुळं आम्ही ह्या गावच्या घरच्या मेव्यावरच आमची गुजराण होत असे. रोज सकाळी 11 वाजता शाळा भरायची. गाव नदीच्या पलीकडं, कोयना नदी, 12 महिने त्याला पाणी असायचं. त्यामुळे ज्या वेळेला हे शिक्षक नावेनं येतील त्यावेळेला शाळा सुरू व्हायची. मग बऱ्याच वेळा थोडाफार उशीर व्हायचा किंवा त्यांचं येण्याचं टायमिंग काही वेळेला 11च्या आधीसुद्धा असायचं. मग गुरुजी आलं की गावामध्ये गालका ओढायचा आणि मग सगळी मुलं आपलं दप्तर कुठं असेल ते घ्यायचं आणि पळत शाळेला जायचं. दप्तर म्हणजे तरी काय, त्याच्यामध्ये एक दगडी पाटी नवी असेल तोपर्यंतच ते असायची, त्यानंतर मात्र तिचे तुकडे व्हायचे आणि मग ते तुकडे भरलेले आणि एका दुसरं पुस्तक असणारे दप्तर घेऊन, दप्तर म्हणजे बी अगदी ती शाक वगैरे अशी काय हल्लीच्या जमान्यासारखी नाही, तर त्या काळामध्ये साधारणतः आम्हाला पिशवीची चेन म्हणजे हायब्रीडची त्या काळात महिकोची पिशवी असायची, त्याचीच आम्ही या ठिकाणी दप्तर म्हणून त्याचा वापर करायचो. खरोखर कपडेसुद्धा एका दुसराच ड्रेस असायचा, तोही बऱ्याच वेळेला हाफ पॅन्ट पाठीमागं फाटलेले असायचे, पण त्याचं काय वाटायचं नाही, कारण सगळीच मुलं तशी असायची. शाळेमध्ये आम्ही ज्या ज्या वेळेला बागडत असो, खेळत असो, त्यावेळेला दंगामस्ती करणं हे आलंच, एकमेकांची छेडछाड काढणं हे सुद्धा यायचं. खरोखर त्यावेळेला शाळेत शिकत असताना गुरुजी आम्हाला काही चूक झाली किंवा आमच्याकडून काय अपराध झाला तर मारायची, पण आमची कोणाची बिशात चालायची नाही की घरी काय आपली तक्रार करावी. कारण जर घरी जर आपण सांगावं तर आमचे वडील असो, आई असो किंवा घरातले कोणीही कुटुंबीय ते आमच्यावरच म्हणणार की तुम्हीच काहीतरी खोड केली असेल म्हणून तुम्हाला शिक्षा बसली असणार. म्हणजे एवढा मोठा गुरुजींच्यावर विश्वास होता. पण आता बघायला गेलं तर साधा एखादा शब्द जरी एखाद्या विद्यार्थ्याला आम्ही जर बोललो तर मात्र लगेच पालक धावून येतात. ही खरं म्हणजे बदललेली परिस्थिती आहे. आणि त्यामुळं गुरुजींच्या आज्ञेतच राहायचं असतं, मोठ्यांच्या आज्ञेतच राहायचं असतं. हे संस्कार त्या काळात आमच्यावर झाले. त्या काळात शाळेमध्ये फरशी वगैरे काही नव्हतं, जमीनच असायची. त्या जमिनीवरच आम्ही बसायचो. बसकर असं नसायचं. पावसाळ्यामध्ये फक्त पोता अंगावर पाऊस लागू नये म्हणून असायचं, पोत्याची खोळ, आणि तीच आमचं बसकर म्हणून दिवसभर आम्ही वापरायचो. उन्हाळ्यात तर तेही नसायचं. मग ही सारवलेली जमीन असायची. प्रत्येक शनिवारी शाळेची जमीन सारवणे हा उपक्रमच असायचा. आम्ही मुलं मुलं कोणाच्याही गोठ्यात शिरायचं, चांगलं चांगलं शेण जमा करायचं, बुट्टीतनी भरायचं आणि शाळेत आणायचं. त्यावेळच्या मुली म्हणजे सारवण्यासाठी त्यांना आम्ही पाणी आणि शेण पुरवायचं आणि त्या मुली बसून हे सगळं जमीन सारवायच्या. आणि मग ते सारवून झालं की मग आमची शाळा 11च्या दरम्यान हे सगळा उपक्रम झाल्यानंतर सुटायची. रविवारी सुट्टी, सोमवारपर्यंत ते वाळायचं. म्हणजे अशा पद्धतीनं त्या काळात आम्हाला ते शेण गोळा करणं, सारवणं, पाणी, शेणाचा वास हे काहीही वाटत नव्हतं. त्या काळात आम्ही जे शिक्षण घेतलं ते शिक्षण घेत असताना आम्हाला आमचे गुरुजी जे मारायचे ते आमच्या नदीला शेरणी नावाचा एक वृक्ष आहे. वृक्ष म्हणजे लहान झुडपं टाईप, ती सरळ फोक असायची आणि ती शेरणी घेऊन यायची आणि त्यांना आम्हाला मारायची. पण कधीही कुणीही पालकांच्याकडे तक्रार करायची नाही. एखाद्या चांगला आपल्याकडून अपराध झाला, एखादी चूक झाली आणि जर आपण समजा मार खाल्ला तर मित्रांना पुन्हा सांगायचं की माझ्या घरात मला मार बसलेलं सांगू नको. कारण जर मित्रांना सांगितलं की असा असा मार खाल्ला तर मात्र पुन्हा घरच्यांचा आणि मार आम्हाला बसायचा. अशा पद्धतीनं आम्ही त्या काळात शिकत होतो. मग काय सांगितल्या पद्धतीनं प्रत्येकाकडं त्या काळात दगडी पाटी असायची, पेन्सिलचे तुकडे असायचे आणि मग ह्यानंच आम्ही लिहायचो. खरोखर एखाद्या विद्यार्थ्याकडं, मित्राकडं जर पाटी नसेल तर मग आमचे हे जे पाटीचे 2-3 तुकडे असतील त्यातला एखादा तुकडा मित्राला शेअर करायचा. त्यानंतर दुपारी शाळा सुटल्यानंतर आम्ही सगळी मुलं गावातल्या गावातच असल्यामुळं, शाळा जवळ असल्यामुळं घरी जेवायला जायचो. मग घरून जेवून आल्यानंतर पुन्हा मग 3च्या दरम्यान आमची शाळा भरायची.
अगदी नदीच्या काठावरच आमचं गाव असल्यामुळं मधल्या सुट्टीतसुद्धा आम्ही आंघोळीला जायचो. सकाळी 11 पूर्वीसुद्धा आम्ही आंघोळ करायचो. खरोखर कोयना नदी आमच्या गावाजवळून वाहत असल्यामुळं आम्हाला तो एक बेनिफिट होता. आम्ही शाळेत ज्या ज्या वेळेला जात असू, शाळेत जायला एकदा मुलगा लागला की तो खरं म्हणजे पोहण्यात पटायतच असायचा. अशा पद्धतीनं गावठी खेळ, लगोऱ्या असायच्या, भोवरे असायचे, अशा आम्ही रस्त्यालाच, कच्चा रस्ता रस्त्यालाच खेळत असू. आणि अभ्यास म्हणाल तर जे काही गुरुजी सांगतील तेवढाच, जो मार वाचवण्यासाठी अभ्यास करावा लागतो तेवढाच असायचा. त्या काळामध्ये मोफत पाठ्यपुस्तकं, मोफत वह्या असलं काही मिळत नव्हतं. त्यामुळं सगळ्यांच्याकडेच पुस्तकं असतील याची गॅरंटी कमी, आणि त्यामुळं दोघा तिघा चौघात ही पुस्तकं असायची आणि एकमेकाला आम्ही ती द्यायचो. त्यामध्ये कुणाला पुस्तकं मागायलाही कमीपणा वाटायचा नाही आणि कोणीतरी पुस्तकं एकमेकाला देतंय म्हणूनसुद्धा मोठेपणा कोण मिरवायचा नाही. आणि त्यामुळं अतिशय एकत्रित असं बसून एक जीवानं मित्रत्व कसं असावं हे खरं म्हणजे त्या ठिकाणी सांगितलं, शिकवलं जायचं. आणि हे शिकत असताना दुपारनंतर ज्यावेळेला शाळा भरायची त्यावेळेला मग आमचे पाठांतर, पाढे पाठांतर असतील किंवा कविता पाठांतर असतील ते म्हणून घ्यायचे. दोन ओळी किंवा दोन वर्ग शेजाशेजारी बसवून त्या लाईनीनं एकानं बे एके बे म्हणायचं की दुसऱ्या ओळीनं बे दोन्ही चार म्हणायचं की पुन्हा पहिल्या ओळीनं बे त्रिक सहा, अशा पद्धतीनं आमचे पाढे पाठांतर चालू असायचं. त्याच पद्धतीनं सामूहिक कविता गायन हे सुद्धा असायचं. आमचे गुरुजी अतिशय छान छान कवितांना चाली लावायचे आणि रोज दुपारनंतर त्या आम्हाला म्हणून घ्यायचे. त्यामुळं त्या कविता आजही आमच्या पाठ आहेत, आजही आमच्या तोंडपाठ असल्यामुळं आम्ही कधी कधी त्या म्हणू शकतो. खरोखर त्या काळामधलं मित्रत्व असेल हे अजबच होतं. सगळ्यांची परिस्थिती सारखीच असायची, कोण गरीब कोण श्रीमंत असं काही नव्हतं. आणि त्यामुळं साहजिकच भेदभाव, जातपात असलं काही आम्हाला त्या काळात कळत नव्हतं. पालकसुद्धा खऱ्या अर्थानं असं आम्हाला कधी काय म्हणत बी नव्हते की हा कमी जातीचा, हा पाटलांच्यातला, हा देशमुखांच्यातला, किंवा तो श्रीमंत आहे, तो गरीब आहे, तो मागासवर्गीय आहे, असं कुठलेही संस्कार खऱ्या अर्थानं आमच्यात होत नव्हते. त्यानंतर आम्ही ज्यावेळेला प्राथमिक शिक्षण माझं पूर्ण झालं, अतिशय खेड्यात, परंतु आमच्या ज्या गुरुजींनी अतिशय चांगले संस्कार केले. आमचे मारून मुटकून का होईना पण अभ्यास करून घेतला, त्यामुळं अभ्यासात मला चांगली गोडी लागली. त्यानंतर चौथी पास झाल्यानंतर आमच्या शाळेतली सोय नव्हती पाचवीची, मग त्यासाठी पाटणला जाणं क्रमप्राप्त होतं. परंतु पाटणला जायचं म्हटलं की कोयना नदी पार करून नावेनं प्रवास करावा लागायचा आणि पावसाळ्यामध्ये त्या दरीतून म्हणजे उंच दरीतून खाली जाणं वर येणं, घसरगुंडी आणि पाणी नदीला मोठं भरपूर यायचं, महापूर यायचा आणि त्यामुळं लहान मुलांना पाटणला शाळेला शिकवणं हे खऱ्या अर्थानं तापाचं ठरायचं. आणि म्हणून ज्यांची सोय असेल त्या मुलं ही त्यांचे पालक इतर ठिकाणी करायचे. तसेच माझे चुलते आनंदराव मोहिते हे वायरमॅन होते, ते तळमावले या ठिकाणी होते. आणि मग आमच्या पालकांनी निर्णय घेतला की याला जर पुढं जास्त शिकवायचं असेल तर आपल्याला कुठंतरी बाहेर ठेवायला पाहिजे. आणि मग त्यांनी निर्णय घेतला आणि मला चुलत्यांच्याकडं तळमावले, श्री वाल्मिकी विद्यामंदिर तळमावले या ठिकाणी 5वी ते 10वीच्या अभ्यासक्रमासाठी किंवा इयत्ता शिक्षणासाठी मला त्या ठिकाणी त्यांनी पाठवलं. परंतु राहायला आम्ही सगळे खळे या गावात राहायला होतो. तिथंसुद्धा वांग नदीमध्ये होती. मग वांग नदी तशी छोटी पण अवखळ, मग ती पार करण्यासाठी कायल म्हणून होती. त्या कायलीतून आम्ही अलीकडं पलीकडं जात असतो. मी, माझी दोन चुलत भावंड आणि असे 3-4 जणांचं कुटुंब त्या ठिकाणी आम्ही राहत होतो. तिथं गेल्यानंतर मात्र मला अतिशय हुशार अशी खळ्यातली मुलं, खळे गावातील मुलं, मित्र भेटले. एक शिक्षक पानवळ सर म्हणून, त्यांचे मुलंसुद्धा माझ्याबरोबर होती आणि त्यामुळं मला चांगल्या हुशार मुलांची संगत लाभली आणि त्यामुळं मला अभ्यासाची चांगली गोडी लागली. आणि मग मी त्या ठिकाणी तळमावले या ठिकाणी पुढील शिक्षणासाठी मी गेलो. आता तिथं गेल्यानंतर अभ्यास करत असताना हायस्कूलचं जीवन, तिथं कॉलेजसुद्धा काकासाहेब चव्हाण कॉलेज तिथंच जॉईंट आहे आणि त्यामुळं ते सकाळी असायचं. मग आमची 11:30 12च्या दरम्यान, 11:30 11:45ला शाळा भरायची आणि 5:30ला सुटायची. मग तिथं अभ्यास भरपूर केला आणि गणित हा विषय माझा अतिशय आवडीचा असल्यामुळं मला शिक्षकसुद्धा त्या पद्धतीनं चांगले भेटले. प्राथमिक शाळेतसुद्धा गाडगे गुरुजी म्हणून अजूनसुद्धा आहेत ते माझे, तर ते सुद्धा गणित आम्हाला अतिशय चांगले शिकवत असत. त्यामुळं गणिताची पहिल्यापासून माझी आवड आहे. घरातसुद्धा माझे आईवडील थोडेसे सुशिक्षित असल्यामुळं त्यांनीसुद्धा आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं आणि म्हणून मग हायस्कूलच्या शिक्षणामध्ये खऱ्या अर्थानं माझ्या शैक्षणिक जीवनाला वळण मिळालं. आता हे शिकत असताना मग त्या काळामध्ये त्या शाळेमध्ये गॅदरिंग असायचं. गॅदरिंगमध्ये सुद्धा आम्ही भाग घ्यायचो. वेगवेगळ्या गाण्यांच्यामध्ये मी असायचो. माझी थोडीशी उंची कमी असल्यामुळं प्रार्थनेच्या वेळेला लाईनमध्ये असेल किंवा गॅदरिंगमध्ये असेल, माझा नंबर पुढंच असायचा आणि त्यामुळं मला पुढं म्हणजे फ्रंट लाईनला काम करण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर त्या ठिकाणी NDS Shri Chavan sir म्हणून होते, ते फिजिकलला आम्हाला होते. शारीरिक शिक्षणाचे खरोखर अतिशय शिस्त त्यांच्या अंगी प्रचंड होती. मुलं अतिशय शिस्तीत, जवळजवळ मोठी विद्यार्थी संख्या होती. प्रत्येक वर्गाच्या 5वी ते 10वीपर्यंत 2-2 तुकड्या होत्या, परंतु सर्व विद्यार्थी त्यांना घाबरत असत, कारण त्यांच्या शिट्टीला एक वादी होती जर काय एखादा मुलगा वेगळा वागताना दिसला किंवा चुकताना दिसला तर ती वादी त्या गुडघ्याच्या खाली लवणीवर मारायची. अक्षरशः चमडं तिथलं सुजायचं किंवा काही वेळेला तर जोरात मारली तर निघायची. आणि त्यामुळं अतिशय मुलं घाबरायची. त्यांनी आम्हाला शिकवलेली कवायत सगळे वर्ग, सगळी शाळा त्या मोठ्या ग्राउंडवर ॲट अ टाईम कवायत करत असत. त्याच पद्धतीनं आमच्या वर्गाला लेझिम पथक स्पेशल होतं, त्यामुळं आम्ही लेझिमसुद्धा त्या ठिकाणी शिकायचो. आणि लेझिम पथक आम्ही 5वी ते 10वीपर्यंत आमचं स्पेशल होतं ते. त्याच पद्धतीनं तिथं असणाऱ्या सहलींनासुद्धा आम्ही सहभागी व्हायचो. एकदा तर आमची 3 दिवसाची सहल एसटीनं गेली होती आणि नागपूर आम्ही औरंगाबादमध्ये गेल्यानंतर एसटीचा संप झाला आणि एक दिवस एसटी बंद असा प्रकार झाला आणि मग त्यामुळं आम्हाला स्टँडवरच थांबवलं. खरोखर पूर्ण दिवस म्हणजे एक रात्र आणि 2 रात्री आणि एक पूर्ण दिवस आम्ही त्या ठिकाणी स्टँडवरच बसून काढला होता. मग स्टँडवर एसटीचा संप असल्यामुळे काय बाकी एसट्या येणं जाणं नव्हतं. अक्षरशः दिवसभर आमच्या 3 एसट्या होत्या, तिन्ही एसटीतली मुलं, मुली, शिक्षक सगळ्यांनी खरोखर सहल एन्जॉय केली. म्हणजे हा एक सहलीतला वेगळाच अनुभव आम्हाला त्या काळात खरं म्हणजे लाभला होता. म्हणजे असा अनुभव मिळणं न मिळणं, आता अलीकडं आपण सहलीला जातो त्यावेळेला मुलांची राहण्याची सोय करायची, लॉज किंवा हॉल बघायचे, सगळं असं असायचं. पण त्या काळात तसं काय नव्हतं. आम्ही स्टँडच ग्राउंड समजून आम्ही त्या तो दिवस आणि 2 रात्री घालवल्या होत्या. हे एक अतिशय अविस्मरणीय अशी घटना होती. त्यानंतर आम्ही 9वीत असताना आमची सहल रेल्वेनं गोव्याला काढली. खरोखर रेल्वेत बसणं हा त्या काळातला म्हणजे आम्हाला वेगळाच अनुभव होता. एसटीत कधीतरी बसायचो पण रेल्वेत कधीच नव्हतो बसलो. आणि मग आम्ही, आणि खरं सांगायचं म्हणजे आमची गोव्याची सहल रेल्वेसह तिथल्या सगळ्या प्रवास खर्चासह फक्त 52 रुपयाची होती त्या काळामध्ये. म्हणजे साधारणतः 1980 सालचा तो काळ होता. आणि 52 रुपयेमध्ये त्यातले बी 3 रुपये आम्हाला मागं परत रिफंड मिळाला होता. अक्षरशः ती सहल आम्ही रेल्वेने केली. संध्याकाळी कराड इथून वास्को the gamma express G railway होती तिनं आम्ही गेलो. त्या बीचवर वगैरे सगळे फिरलो, लॉन्चमधनं फिरलो आणि सगळं झाल्यानंतर 4 दिवसानंतर ती सहल अतिशय व्यवस्थित मागं आली. आणि त्या काळातली मुलं सगळी आज्ञाधारक, शिक्षक सांगतील ते ऐकणारी, त्यामुळं खरं म्हणजे शिक्षकांना जास्त त्रास होत नसेल. कारण आम्ही आता शिक्षक असताना जी भोगतोय की मुलांना खरं म्हणजे आता थोडीशी पालकांच्याकडून लाडवलेली मुलं, पैसा भरपूर त्यांच्याकडं, आणि त्यामुळं मग काहीतरी घ्यायला जाणं शिक्षकांना बऱ्यापैकी न विचारता जर कुठं गेली की शिक्षकांची बरीचशी तारांबळ उडते, अतिशय अडचण निर्माण होते. पण त्या काळात तसं काय होत नसावं, कारण आता काय लक्षात एवढं नाही, पण होत नसावं असं मला वाटतंय. खरोखर आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं हायस्कूलचं सुद्धा जीवन व्यतीत केलं. अशा पद्धतीनं शालेय शिक्षण झाल्यानंतर मी बाळासाहेब देसाई कॉलेज पाटण या ठिकाणी 11वी 12वी पूर्ण केलं सायन्समध्ये. त्यानंतर HM कॉलेजला अतिशय चांगल्या मार्कानं फर्स्ट क्लासमध्ये BSc पूर्ण केलं आणि त्यानंतर मी आझाद कॉलेजला व्यावसायिक पदवी B.Ed घेतली. आणि त्यानंतर गावाकडे आल्यानंतर नोकरीचा प्रश्न आला. आमच्या गावचेच कैलासवासी आनंद तुकाराम देसाई हे कोयना एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष होते. त्यांनी माननीय अमरसिंहदादा पाटणकर सेक्रेटरी आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय सोपानकाका चव्हाण यांनी मला नोकरीची संधी या संस्थेमध्ये दिली आणि मग मी या संस्थेमध्ये गणित शिक्षक म्हणून रुजू झालो आणि त्यानंतर मी गणित शिक्षक म्हणूनच आत्तापर्यंत कार्य करत होतो. यानंतर मी मुख्याध्यापक झालो. परंतु मी जेव्हापासून शिक्षक झालो तेव्हापासून बुद्धिमत्ता हा स्पर्धा परीक्षेचा विषय आणि गणित हा दहावीचा विषय शिकवतो. खरोखर हा विषय शिकवण्यापाठीमागचा माझा उद्देश असा की स्पर्धा परीक्षेमध्ये मुलांनी उतरावं आणि पुढं जाऊन मोठमोठे अधिकारी व्हावं, ह्यासाठी मुलांनी आत्तापासून शालेय जीवनापासून जर प्रयत्न केले तर त्यांना नक्की यश मिळतं. आणि असे अनेक विद्यार्थी माझे हे वेगवेगळ्या मोठ्या अधिकारी पदावर पोचलेले आहेत. आणि त्यामुळं मी आता मुलांना सांगेन की तुम्ही जर शिस्त पाळली, आपल्याला कुठलीही परिस्थिती, कुठलीही नैसर्गिक असेल किंवा इतर सांपत्तिक अडचण असेल, ती तिच्यावर मात करून जर आपण शिकलो तर आपण पुढं जाऊ शकतो, चांगलं शिकू शकतो आणि आपलं करिअर घडवू शकतो. आणि आपण करिअर घडवावं असे मी या ठिकाणी सदिच्छा देतो. त्याचबरोबर Gavakadchyavata या सदरामध्ये मला भरत मोळावडे यांनी माझ्या शालेय जीवनातल्या ज्या आठवणी आहेत त्या आठवणींना उजाळा देण्याचं मला संधी दिली, त्याबद्दल मी खरं म्हणजे त्यांचा आभार आहे. आपणही मुलांनी या माझ्या अनुभवाचा फायदा घ्यावा, यातून शिकावं आणि आपलंही जीवन अतिशय चांगलं करावं आणि आपलीही चांगली वाट चोकाळावी आणि जीवनामध्ये काहीतरी घडावं, मोठं काहीतरी नाव कमवावं, शाळेचं, गावाचं आणि पालकांचं नाव मोठं करावं, अशी मी या ठिकाणी तुम्हाला आवाहन करतो. धन्यवाद.